आज सरकारची झोप उडवणारा एक योद्धा, शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आणि स्थानिकांच्या प्रश्नासाठी लढणारा ओमप्रकाश बाबाराव कडू म्हणजेच अपना भिडू बच्चू कडू हे नेमके कोण आहेत आणि आत्ता नागपूरमध्ये झालेल्या आंदोलनात त्यांच्या 8 प्रमुख मागण्या कोणत्या होत्या आणि त्यांनी आजपर्यंत कोणकोणते आंदोलन केलेत, मग ते नरेंद्र मोदीच्या गावातलं असो की स्वतःला झाडाला उलटे टांगलेलं असो की पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल केलेलं आंदोलन असो, 1999 पासून ते 2025 पर्यंतचा त्यांचा संघर्ष आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आबा आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आबा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूया. महाराष्ट्रातील एक आवाज, दिव्यांगाचा मशिया म्हणून ओळखला जाणारा प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू, एकटा पण हट्टाने लढणारा, 5 जुलै 1970 रोजी बेलोरा, तालुका चांदूबाजार, जिल्हा अमरावती या गावात एक गरीब शेतकरी कुटुंबात जन्म झाला. लहानपणापासूनच सामाजिक सहभाग, घरच्या घरी आजारी लोकांना मदत, गरिबांना मदत ही त्यांची आवड. 1999 मध्ये अचलपुरातून पहिल्यांदा विधानसभा निवडणूक उतरणं, परंतु पराभव हे त्यांचं पहिलं संवेदनशील पाऊल. 2004 मधील विजय आणि पुढे सलग 2009, 2014, 2019 या निवडणुकीत अपक्ष आमदार म्हणून काम केलं. सामाजिक आणि विशेष कामे भरपूर केले त्यांनी. शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आणि स्थानिकांचे प्रश्न लढवण्यासाठी त्यांचे अभिनव आंदोलन झाले. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यास टाळाटाळ करत असल्याच्या कारणावर त्यांचे अनेकदा अधिकाऱ्यांसोबत वाद झाले. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सरकार काहीच उपाययोजना करत नसल्याने नागपूर हिवाळी अधिवेशन काळात त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. सरकारच्या वतीने तत्कालीन उपमुख्यमंत्री RR Patil यांनी टाकीवर चढून चर्चा करून 75 मागण्या मान्य केल्या होत्या. आदिवासी बांधव परंपरेने कसत असणारी शेतजमीन त्यांच्या नावे करण्याच्या शासकीय अध्यादेशाची अंमलबजावणी होत नसल्याच्या कारणावरून त्यांनी स्वतःला त्या शेतजमिनीत गळ्यापर्यंत गाडून घेण्याचे आंदोलन केले. तसेच आदिवासी समाजाच्या वनपट्टी मिळण्याच्या मागणीबाबत वन अधिकारी दुजाभाव करत असल्याच्या निर्देशात बच्चू कडू त्या अधिकाऱ्याच्या घरात सापसोड आंदोलन करण्याची घोषणा करण्यात दुसऱ्याच दिवशी आदिवासी यांच्या संपूर्ण मागण्या मान्य झाल्या. अचलपूर उपजिल्हा रुग्णालय रुग्णांची गैरसोय होत असल्याच्या कारणावर बच्चू कडू रुग्णालयात परिसरात स्वतःला झाडाला उलटे टांगून घेत आंदोलन केले. ते पाहून आरोग्य विभागाने त्वरित रुग्णाच्या गैरसोयीची हालचाल करण्यास सुरुवात केली. 2004-05च्या दुष्काळात दुष्काळग्रस्तांना शासकीय मदत विलंब होत असल्याच्या निषेधात त्यांनी तहसील कार्यालयातील गणपती स्थापन करून जोपर्यंत शासन न्याय देत नाही तोपर्यंत गणपती विसर्जन करणार नाही अशी घोषणा केली. ते गणपती आंदोलन पाहून प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली होती. 2017 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गावावरून म्हणजेच नागपूरहून प्रधानमंत्री मोदीच्या गावापर्यंत म्हणजेच गुजरातमधील वडनगर इथपर्यंत आसूड यात्रा काढलेली. गुजरातच्या सीमेवर यात्रा अडवण्यात आल्यानंतर बच्चूभाऊंनी वेषांतर करून गुजरातमध्ये प्रवेश मिळवला.
मोदीच्या वडनगर या गावी जाऊन त्यांनी रक्तदान केले आणि सरकारला संदेश दिला, या देशातील शेतकऱ्यांचं रक्त घ्या पण त्यांचे जीव घेऊ नका. बच्चूभाऊंचं रक्तदानामध्ये सेंचुरी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नागपूरमध्ये आंदोलन केलं आणि सरकारला झुकायला लावलं. नागपूरच्या आंदोलनामध्ये त्यांनी प्रमुख 8 मागण्या मांडल्या. पहिला, शेतकऱ्याच्या सरसकट कर्जमाफी जाहीर करा. दुसरा, कृषी मालाला हमी भावावर MSP 20% अनुदान देण्यात यावे. आणि तिसरा, शहरी ग्रामीण भागातील घरकुलाला समान निकष लागून 5 लाख रुपये अनुदान द्यावे. चौथा, पेरणी ते कापणीचा खर्च MREGS मध्ये करावा. आणि पाचवा, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा. सहावा, दिव्यांग, निर्धार, विधवा भगिनी व अनाथांना मासिक 6,000 रुपये मानधन मिळावे. आणि सातवा, मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लागावेत. आणि आठवा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा वेतनाचा प्रश्न कायमचा मार्गी लावा. 30 डिसेंबर 2019 रोजी त्यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. दिव्यांग कल्याण यासारख्या खात्याचे काम. ते म्हणे, पहिला देशातील दिव्यांग मंत्रालय अशी घोषणा करा. पण या जबाबदाऱ्या मिळाल्या तरी संघर्ष संपले नाहीत. आव्हाने खूप आली. विरुद्ध पक्षातून प्राप्त झालेली टीका, न्यायालयातील खटले. एकटा असायचं म्हणजे शांतपणे बसायचं नाही, जागेत उतरायचं, प्रश्न विचारायचे, हे त्यांच्या कारकिर्दीमधील एक गंभीर भाग आहे. त्यांच्या प्रेक्षकांना हवे ते संदेश द्यायचे आहे, समस्याची समोर उभे राहा. बच्चू कडू यांचा प्रवास आपण पाहिला. गरीब पृष्ठभूमी, सामाजिक सहभाग, आंदोलन, आमदार, मंत्री. आपल्या आयुष्यात कोणतीही अडचण असली तरी अडकायचे नाही, उठायचं आणि हाच त्यांचा दृष्टिकोन होता. मित्रांनो, आजची कहाणी राजकारणाची नव्हती, ती जीवनाची होती. आपण सगळे एकट्याने आहोत, आपली दिशा आपण ठरवू शकतो. बच्चू कडू यांची कहाणी सांगते, संघर्षाचा मार्ग कठीण आहे, पण तो योग्य दिशेने असेल तर बदल घडू शकतो. मित्रांनो, माझ्या साथीने राहा, आपण पुढे जाऊया. आणि हो, अशीच प्रेरणादायक कहाणी घेऊन येतो. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.